बीड शहरातील तहसील कार्यालयाच्या समोर आहे आणि बीड नगर परिषदेची फायर स्टेशनची ही गाडी आहे. त्या गाडीला नेमकं काय झालेलं आहे, गेल्या अर्ध्या तासापासून ही गाडी या ठिकाणी उभा आहे, विचारणा करतो. काय झालं गाडीला, कशामुळे तुटलाय?
जॉईंट क्रॉस तुटलाय. रस्ता जॉईंट आहे तिथे, रस्ता खराब आहे.
बरं, जॉईंट तुटल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
हा बस बस, cross cross joint cross.
Joint cross joint cross तुटल्यामुळे ही गाडी या ठिकाणी तुटलेली. अनेक तक्रारी फायर स्टेशनकडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भर रस्त्यावर या ठिकाणी जे आहे ते गाडी उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळते. नगरपालिका प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं दखल या गाडीसाठी घेतली जात नाही, अशा अनेक तक्रारी आहेत. नगरपालिका प्रशासनाकडून फायर स्टेशनसाठी ड्रायव्हर आहेत का, गाडी भरलेली असते का, गाडी दुरुस्त आहे का, या सगळ्या गोष्टी कुठल्याही प्रकारची पाहणी केली जात नाही आणि त्यामुळे जे आहे ते अशा प्रकारच्या घटना घडतात. ही गाडी एखादी आग बुजवण्यासाठी तिकडे जात असेल, मात्र भर रस्त्यामध्ये गाडी बंद पडलेली आहे. तिथले आग विझवायच्या प्रश्नाचं काय, तिथं कशा प्रकारची परिस्थिती असेल, या सगळ्या गोष्टीकडे आपण हा सगळा प्रकार या ठिकाणी पाहून बघू शकतो. मुख्य अधिकारी नीता अंधारे यांच्या आधिपत्याखाली असणारी ही गाडी आहे. त्यांच्या गाडीला मात्र कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. मात्र अशा प्रकारची ही एखादी जीवितहानी रोखण्यासाठी जाणारी गाडी जी आहे ते या ठिकाणी बंद पडते. कुठला हा टेक्निकली आपण विषय समजू शकतो, मात्र गाडी दुरुस्त आहे की नाही या सगळ्या गोष्टी बघण्याचं काम तिथल्या फायर स्टेशनच्या अधिकाऱ्यांचं, तिथल्या कर्मचाऱ्यांचं, त्याची जबाबदारी असणाऱ्या लोकांचं आहे. मात्र अशी सगळी परिस्थिती असताना भर रस्त्यामध्ये गाडी बंद पडलेली आहे. मुख्य अधिकाऱ्याची गाडी जर रस्त्यावर बंद पडली तर त्यांना काय करता येईल, वेगळा भाग आहे. मात्र त्यांची अशी सगळी परिस्थिती असताना या गाडीवर दुर्लक्ष आहे का, असा प्रश्न या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. रस्त्यामधली जे आहे ते ट्रॅफिक या ठिकाणी जाम होत असताना पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणी आग विझवण्यासाठी गाडी जात होती ती आग विझवणी आता विझवली की नाही, असा सगळ्यात मोठा या ठिकाणी जो आहे तो प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मुख्य अधिकारी नीता अंधारे आणि त्यांच्या कामावर नेहमी प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. त्यांचं जे आहे ते ढिसाळ नियोजन असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.